आमच्या ह्या वार्डाचे नगरसेवक मकरंद कुलकर्णी आहेत.
हं.
त्यांचं दोन हजार पंधरापासून अतिशय उत्कृष्ट कार्य आहे आणि त्यांच्यामध्ये असणारी जमेची बाजू म्हणजे त्यांचा असणारा सोशल मीडियाशी टच आणि सोशल मीडियाच्या टचद्वारे त्यांचा असणारा जनतेशी टच.
हं. हं. हं.
थोडक्यात म्हणजे काय, त्यांची सोशल मीडियाच्या मार्फत त्यांची जनतेशी एक नाळ जुळली गेलेली आहे.
हं.
आम्ही ह्या भागाचे नागरिक म्हणून आम्हाला प्रत्येक वेळेस पाण्याचा येणारा मेसेज की पाणी किती वाजता येणार आहे, उशीर येणार आहे की लवकर येणार आहे, तो विद्युत समजा काही विद्युतमध्ये काही प्रॉ बिघाड निर्माण झाला तर त्याच्या त्या ॲडव्हान्स म्हणजे आम्हाला आधीच सूचना त्याची मिळते.
हं.
त्यांचं कार्य चांगलं आहे, त्यांनी ह्या भागामध्ये चांगले रस्ते केलेले आहेत आणि मी तर असं म्हणेल पुढे जाऊन की ते शिवसेनेचे खरे खुरे सच्चे शिवसैनिक आहे.
हं. हं.
बाळासाहेब आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आपल्या सर्वांचं दैवत प्रभू श्रीराम यांनी दिलेल्या मार्गानुसारच ते त्यांच्या राजकारणाची वाटचाल करत आहे.
हं. हं. हां.
त्यामुळे आमचा त्यांना शंभर टक्के पाठिंबा आहे.
चल, अजून कोणती कोणती कामे केली त्यांनी?
त्यांनी खूप कामं केले. म्हणजे थोडक्यात म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता ह्या एरियामध्ये रस्तेच नव्हते पहिले.
हां. बर.
त्यांनी संपूर्ण रस्ते केले ह्या भागामध्ये, रस्ते केले.
हां.
प्रत किंवा कोणाची काही अडी अडचण असेल किंवा कोणाचं काही दवाखान्याचं काम असेल, काही इतर कुठलं काम असेल, त्यांनी सगळ्या कामामध्ये त्यांनी सर्वांग सर्वांगीण त्यांनी या वार्डाचा विकास करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि त्यांनी केला.
हां. हां. बरोबर.
ब बहुतांशी ते त्याच्यामध्ये यशस्वी पण झाले. आता शंभर कामं जनता घेऊन गेल्यानंतर शंभर कामाची आपण अपेक्षा नाही करू शकत, पण जर मेरिटवर जर म्हणायचं म्हणलं तर त्यांनी सत्तर ते ऐंशी कामं केले की जो हा राजकारणामधला हा रेशो फार मोठा आहे.
बर. हां. हां. आता येणारे मनपा निवडणुकीमध्ये ते उभे राहणार आहेत का?
ते उभे राहतील आणि ते शंभर टक्के निवडून, कारण दोन हजार पंधरामध्ये त्यांना प्रचार करण्याची गरज पडली, पण ह्यावेळेस त्यांना प्रचार करण्याची गरज पडणार नाही.
हां.
त्याचं कारण असं त्यांचं काम बोलेल.
बर. काम बोलेल, बरोबर.
त्यांनी जे काही काम केलं ते अतिशय चांगलं काम केलं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते स्वतः मितभाषी आहेत आणि त्यांचे पाय अजूनही जमिनीवरती आहेत.
हां. हां. बरं.
आणि माझी अशी स्पष्ट धारणा आहे की ज्याचे पाय जमिनीवर आहेत त्याला पडण्याचा धोका फार कमी असतो.
हां. बरोबर.
हवेत उडणाऱ्याला भरपूर मोठा धोका असतो, पण त्यांचे पाय जमिनीवर असल्यामुळे त्यांना पडण्याचा धोका नाही.
हां. बरं.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते प्रत्येकाच्या सुखदुःखाला हजर असतात.
हां.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना या वार्डाप्रती शंभर टक्के माहिती आहे की वार्डाच्या नेमक्या काय समस्या आहे, वार्डाच्या लोकांची काय रिक्वायरमेंट आहे, म्हणजे लोकांची काय गरज आहे याची त्यांना चांगली जाण आहे.
हां. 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 हां.
याची त्यांना चांगली जाण असल्यामुळे ते प्रश्न त्यांनी प्रामाणिकपणे चांगले सोडवलेले आहे.
हां.
आणि त्यांचा प्रश्न सोडवण्याचा जो म्हणजे आपण त्याला असं रिझल्ट जो आहे, म्हणजे त्याचा त्याचा जो काही रिझल्ट आहे त्याच्यामध्ये ते माझ्या दृष्टीने ते मेरिटमध्येच आहे, म्हणजे अबाउट डिस्टिंक्शनमध्येच आहे.
हां. हां. बरं. हां.
आणि दोघे पती पत्नी अतिशय मितभाषी असल्यामुळे काय त्यांचं ह्या वार्डामधल्या सर्व नागरिकांशी, सर्व धर्माच्या, सर्व जातीच्या नागरिकांशी असणारा संपर्क जो आहे तो अधिक चांगला आहे.
हां. हां. बरं.
मग त्यांनी राजकारणामध्ये कधीही भेदभाव केलेला नाही, त्यांनी नाही त्यांच्या पत्नींनी कोणीच भेदभाव केलेला नाही, त्यामुळे ती त्यांच्यासाठी अतिशय जमेची बाजू आहे.
हां. हां.
आणि स्वतः ते भगवान श्रीरामाचे भक्त असल्यामुळे आणि बाळासाहेब आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे ते विचार मानणारे असल्यामुळे त्यांना बाकीची काही अडचण नाही त्याच्यामध्ये.
हां. हां. ठीक आहे.
त्यांचं सर्वात महत्त्वाचं एक काम होतं वाटते की हा बजरंग चौक आणि तो आझाद चौक हा जो रोड होता हा अतिशय बिकट अवस्थेमध्ये होता, याचं फार मोठं काम त्यांनी केलेलं आहे.
फार मोठं काम केलं, पण त्यांचं या काम करणारे बिचारे आमचे ऑर्थोपेडिक सर्जन सगळे नाराज झाले, कारण त्यांच्या पेशंटमध्ये घट झाली.
हां.
रस्ते खराब असल्यामुळे लोकांना होणारा त्रास त्यांनी तो जाणला.
हां.
तेही ह्या रस्त्यावरनं आज असंख्य वेळा गेलेले असल्यामुळे त्यांना माहीत होतं लोकांचा हाच रस्ता म्हणून नाही, त्यांनी आमच्या सोसायटी, आता मी श्रीकृष्ण हाऊसिंग सोसायटीमध्ये राहतो, आमच्या सोसायटीत सुद्धा रस्ते असे आहे की एकदम पोटातलं पाणी हलत नाही.
हं.
म्हणजे त्यांचं योगदान तुम्हाला ह्या मतदारसंघामध्ये नाकारता येणार नाही. त्यांनी जे काही काम केलं, पक्ष कुठलाही असो, आम्हाला पक्षाची एक नागरिक म्हणून आम्हाला पक्षाची काही देणं घेणं नाही.
हं.
आमच्यासाठी हाच महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्या वार्डामध्ये पाच वर्षापूर्वी काय स्थिती होती ना आज काय, हे तर डोळ्यांनी दिसते ना, ते सांगण्याची गरज नाही.
हो.
आणि आमचा वार्ड हा शिक्षित लोकांचा, उच्च शिक्षित लोकांचा वार्ड असल्यामुळे लोकांना डोळ्यांनी दिसतंच काय काम केलं किंवा काय नाही केलं.
हो, बरोबर.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी चुकीच्या कधी लोकांना हे दिलं नाही, भूलथापा दिलं नाही की बाबा मी हे करतो, त्यांनी करूनच दाखवलं. जे त्यांच्याकडनं शक्य झालं ते त्यांनी सगळं केलं, त्याच्यामुळे त्यांचा विजय निश्चित आहे असं मी समजतो.
हां. चला.
आपलं काय?
माझं नाव प्रदीप जोशी आहे. मी critical cyber security expert plus system integrator म्हणून काम करतो.
हां. चला.